हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं. बरंच काही विषय असतो आपल्याला बोलायला, पण नेमकं कोणत्या विषयावर बोलावं ते समजत नाही लवकर. तरीसुद्धा आपण काही विषय घेऊन बोलतो आणि त्यावर चर्चा करतो. कसे अगोदरची पिढी आणि आत्ताची पिढी, जमीन आसमानचा फरक झाला आता. अगोदरच्या काळात म्हणजे माझ्या काळामध्ये सुद्धा 13 ते 14 वर्षामध्ये लग्न होत होतं आणि जास्तीत जास्त 16 वर्षामध्ये आम्हाला पहिलं मूल व्हायचं. माहीत नाही आता ते काय, त्यावेळेस त्या पिढीला काय वाटत होतं, एवढ्या लहान वयात आपण मुलीचं लग्न करतो, मला तर काही कळत नव्हतं. पण सध्याच्या पिढीमध्ये म्हणजे सध्याच्या काळामध्ये 18 वर्षानंतर लग्न हे योग्य आहे. पण 18 वर्षानंतर लग्न तुम्ही करता का नाही करत? 18चं 20, 20चं 25, 25चं 30. आता 30 वर्षात मुली लग्न करायलेत, मुली शिकायला लागल्यात, मुली स्वतःच्या पायावर उभ्या राहायला लागल्यात आणि मग मुली लग्नाला तयार व्हायला लागल्या. असं का व्हायला लागलं? कारण अगोदरच्या काळामध्ये कसं मुली घर, संसार, मुलं याच्यातच असायच्या. आताच्या तसं नाही आहे. मुली नोकरी पण करतात, संसार पण करतात, घर पण सांभाळतात. पण अगोदर असं नव्हतं. पण आता काय व्हायला लागलं आहे, 30 वर्षात लग्न केल्यानंतर मग त्यांची तिथून मुलं होणार असं व्हायला लागलं. मग ह्या 30 वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप घडामोडी होतात, पण सांगू शकत नाही आपण. आणि आमच्या काळामध्ये 30 वर्षामध्ये आमची मुलं मला वाटते 5वीला तर गेली असतील. 10-10 वर्षाची आमची मुलं झालेली असणार. जेव्हा आमचं वय 30 होतं ना, तेव्हा मुलं आमची 7वीला, 8वीला, 5वीला, 6वीला असं गेलेली असणार आमची मुलं. किती फरक आहे बघा. पण मला काय वाटतं, तो अगोदरचं काळच योग्य होतं. खूपच 13-14 वर्षात लग्न हे योग्य नव्हतं, पण 18 जे वय दिले ते बरोबर दिले सरकारने. सरकारनेच हे नियम काढलेले, कारण त्यावेळेस मुलीवर खूप अत्याचार होत होते. मुलींना जाच असायचा सासरी अगोदरच्या काळामध्ये. पण तसं काय आता राहिलेलं नाही आहे. मुली पण शिकायला लागलेत, स्वतःच्या पायावर उभे उभे राहायला लागलेत. आणि जी पहिली पिढी होती ती आता नष्टच झालेली समजा. पण आमची ही दुसरी पिढी आहे आता. त्याच्यामुळं आम्ही पण जरा शिक्षण झालेलं आहे आणि असं वाटतं की मुलींचं लवकर लग्न होऊ नये, त्यांच्या पायावर त्यांनी उभं राहावं. आणि खूप कमी झालेलं आहे की सासरचा जाच हा खूप कमी झालेला आहे. कुठंतरी असेल एखादा खेडेगावामध्ये, पण सिटीमध्ये तर असं नाही आहे काय.
त्यामुळे मला काय वाटतं की 30 वर्ष हे मुलीला जास्त होतात लग्नाला. मुलींनी जास्तीत जास्त 18 ते 21 वर्षात लग्न करावं. कारण म्हणतात ना, मुलीचं वय शरीर सगळं परिपक्व झालेलं नसतं. 14 वर्षा 15, हो ते बरोबर आहे, झालेलं नसतं. कारण आमचं खूप लहानपणी लग्न झालेलं आहे. शरीर आमचं म्हणजे लग्न झाल्यानंतर आमचं शरीर साथ देत नव्हतं की एवढ्या लहान वयात मुलं व्हायला त्रास झाला खूप आम्हाला. पण चला ठीक आहे, आता योग्य जे झालं ते झालं. त्यावेळेस तसं विचार होते लोकांचे. पण आजकाल कसं झालं आहे, 30 वर्षात तर मुली लग्न करतात तर करतात, पण 30 वर्षामध्ये मुली लग्न केल्यानंतर खूप लवकर घटस्फोट व्हायला लागलेले आहेत. याला पण कारण आहे. कारण तुम्ही 30 वर्षापर्यंत ना तुमच्या आयुष्यामध्ये जिथं तुम्ही जॉब करता तिथं खूप तुमच्या आयुष्यामध्ये पुरुष येतात. मैत्रीचं नातं असतं, जॉब करता तुम्ही, तुम्ही ज्या ठिकाणी जॉब करता त्या ठिकाणी तुम्ही काम करावं लागतं तुम्हाला. पण कसं असते, काम करता करता मैत्रीचं नातं जपता जपता ते प्रेमामध्ये रूपांतर होतं. साहजिकच आहे. एक शरीराचं हाल हे म्हणतात अट्रॅक्शन, माणसाला शरीराचं अट्रॅक्शन होत असतं शारीरिक. समोरचं जर पुरुष असतो त्याला पण स्त्रियांचं आकर्षण असतं आणि स्त्रियांना पण पुरुषांचं आकर्षण असतं. आणि त्यावेळेस शरीरामध्ये आपल्या खूप काय असं घडामोडी होत असतात, आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स पण बदलत असतात. त्यामुळे साहजिकच आहे, निसर्गाचंच आहे सगळं. पण काय होतं नंतर धड लग्न पण नीट होत नाही, धड तुम्ही प्रेम करतात ते पण तुमच्याशी लग्न करत नाही, म्हणजे ती अधुरच राहतं ना. एक तर तुम्ही जॉब करता तिथं सगळं हे होऊन जातं. तो म्हणतो माझ्या घरचे लग्नाला तयार नाही, काय नाही, असं तसं होऊन जातं. तुमचं पण काहीतरी प्रॉब्लेम आहे, ते झालं तुमचं तिथंच संपून जातं. त्यावेळेस तुमचं सगळं शारीरिक संबंध पण झालेले असतात काही जणांची, मी सांगते तुम्हाला. तुम्हाला व्यसनी पण लागलेले असेल, तुम्ही पार्ट्या करता, दारू पिता, काहीतरी बघ खूप खूप ठिकाण चालले असं. आपण म्हणजे विचार करू शकत नाही. सिगरेट ओढता, हे खूप प्रकार चाललेले आहेत, ते दिसून येते दडदडीत. जर संध्याकाळी आपण कुठं एखाद्याच्या घरी गेलो कार्यक्रमाला वगैरे आणि आपण रस्त्याने येत असतो गाडीमधून, टू व्हीलरवर, तर तुम्ही बघा रस्त्याने ना असे खूप तुम्हाला दिसतात मुली आणि मुलं पण. योग्य आहे काही सांगा तुम्ही मला. झालं मग ते आयुष्य त्यांचं असंच काय म्हणतात संघर्षामध्ये जातं. मग मग ते दारू पितात तर टेन्शनमध्ये, मी मुलावर खूप प्रेम केलं तर मया तो पण नोकरी करत होता, पण तो पण धोका देतो. मग तुमचं दुसरं लग्न जमतं, पण दुसरं जेव्हा तुमचं लग्न जमतं तेव्हा पहिल्या जो पुरुष असतो तुमचा, जिथं तुम्ही जॉब करता किंवा तुम्ही कॉलेजमध्ये असता, तर त्याच्याबरोबर तुमचे शारीरिक संबंध झाले असेल, त्याच्यामुळे दुसऱ्या नवऱ्याबरोबर लग्न केलं तेवढं तुम्हाला आकर्षण नसतं. कारण ज्या गोष्टी लग्नानंतर व्हायच्या असतात त्या अगोदर तुमचे झालेल्या असतात.
त्याच्यामुळे तुम्हाला आकर्षण जास्त नसतं त्याच्यामध्ये आणि प्रेम पण नसतं तेवढं. खरं सांगते तुम्हाला, जसं तुम्ही पहिल्यांदा प्रेम केलेला असतो, तुम्ही मित्र मित्र आहे ठीक आहे, मित्र पण असू शकतात चांगले, खूप जण मित्रमैत्रीण राहू शकतात, पण काही जण तसं नसतं. मित्र म्हणत म्हणत ते शरीराचं एक आकर्षण होतं आणि त्याच्यामधून आपले संबंध होतात. त्याच्यामुळं काय होतं, तिथूनच सुरुवात होते आपण बिघडायला. पण काय काय तसं नसतं, चांगले पण असतात. मग लग्न होतं, लग्न झाल्यानंतर तुम्हाला मुलं वगैरे आहेत, पण तुम्हाला कसं होतं, चिडचिडपण येतं तुम्हाला. कारण जसं तुमचं तो पहिला प्रेम करणारा तुमच्यासोबतचा पुरुष असतो, तो तुमच्यासारखं तुमच्या मनासारखं वागत असतो. का वागत असतो? कारण तुम्हीही जॉबला, तो पण जॉबला असतो आणि त्याला तुमच्यासोबत राहायला आवडतं. तुमचं जे प्रेम करतो तुम्ही, तुमच्या काही गोष्टी त्याला आवडत असतात आणि त्याला पण छान वाटत असतं त्यावेळेस की आपण चला काहीतरी मस्त वाटते, मस्त आपण राहतो, प्रेम करतो असं त्याला वाटतं. पण ते पण योग्य नाही ना. तो पण लग्न करून तुमच्याबरोबर राहतो असं कशावरून? कारण त्याचं एक ते स्वार्थ पण असतो आणि एक आकर्षण पण असतं त्याला त्यावेळेस. ज्यावेळेस तुम्ही तरुण असता, 25च्या 30च्या आधी, 25 ते 30च्यामध्ये, आणि तो पण त्याच वयाचा असेल कदाचित, तुमच्यासोबत नोकरी करतो म्हणजे त्याच वयाचा असेल. मग ते कसं वय समान असतं, सेम वय असतं, आकर्षण असतं, दोघं तुम्ही कामाला तिथंच असता. आणि एकदा घरातून कामावर निघाल्यानंतर थोडंच तुम्हाला आई वडील विचारतात, तू कामाला जाते का बाई, कॉलेजमध्ये हे काम, जिथं काम करते तिथं काय चाललं आहे काय नाही, तुम्ही असंच उडवाउडवीची उत्तरं देता, नाही काय नाही ठीक चाललं आहे आमचं, असं काही नाही आहे. पण ते तुमचं बरंच काही चाललेलं असं आहे तिथं, समजलं का? तर हे अशी कुठं चाललेली आहेत प्रथा तर बंद व्हावी. आणि मी म्हणते खरंच जिथं आपण नोकरी करतो तिथं सामंजस्यपणाने किंवा आपण काय म्हणतात त्याला एकदम छान राहून असं नोकरी करावी आणि एकच मनाचा म्हणजे आपला सोबती जोडीदार बनवावा, मला असं वाटते. कारण मी आजकाल बघायला लागले खूप पोरी बिघडत चाललेल्या आहेत, व्यसनाधीन व्हायला लागल्या आहेत पोरीसुद्धा. व्यसन खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्वतःला लावून घ्यायला लागले. ते वाईट वाटतं कुठंतरी की आपली संस्कृती, जे आपल्याला संस्कार मिळते ते तुम्हाला आईवडील ते चांगले संस्कार देतात, पण तुम्ही जिथं जॉब करता किंवा कॉलेज शिकता तिथं सगळं बिघडून चाललेलं आहे वातावरण. तर आपली प्रथा ही आपण सांभाळून ठेवायला पाहिजे. आपला भारत देश आहे हा खूप सुसंस्कृत देश मानला जातो. तर मला वाटतं चांगलं राहावं माणसाने. चला, मला आज काही गोष्टी आठवल्या म्हणून तुम्हाला म्हणलं बोलून टाकावं, म्हणून म्हणलं चला तुम्हाला बोलून टाकावं हा विषय. खरंच हा विषय घेण्यासारखा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि खरंच तुम्हाला आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्कीच माझ्या शेजारी घंटीचं बटन आहे, ते घंटीचं बटन दाबा आठवणीनं, विसरता तुम्ही. आणि कमेंट करू शकता हो तुम्ही, छान आहे नाही छान आहे, एखाद्या दुसऱ्या कमेंट करू शकता तुम्ही. असं कमेंटमुळं कळतं की लोकांना खरंच म्हणजे व्हिडिओ आवडते का नाही आवडते. कसे माझी साधी सोपी भाषा एकदम, काय मला असं स्टँडर्ड वगैरे असं बोलता येत नाही. जे माझ्या मनात आहे, जे मला वाटलं ते तुम्हाला बोलण्याचा मी एक प्रयत्न करत असते. चला मग लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की नक्की फॉलो करा जर तुम्हाला खरंच माझा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर. आणि तुम्ही खरंच कोणत्या सिटीमधून बोलता ते पण मला सांगा.